रामकृष्ण मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. ओके, तर आज आपण तबल्यावरती तबल्यावरती जी काही अक्षर वाजवतो आपण, मुळाक्षरे म्हणतो आपण त्याला, ते आपण वाजवून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या पद्धतीने आपण सुरू करूया. ओके, मागील व्हिडिओमध्ये आपण काय घेतलं होतं, तबल्याचे अक्षर वगैरे आपण पाहिलेली होती. नंतर त्याच्या अगोदर ताल एक केरवा देखील समजून सांगितलं होतं. आज आपण काय करताय, अक्षरांचा व्हिडिओ बनवत आहे. चला तर आपण सुरू करूया. तर तबल्यावरती सर्वप्रथम पहिलं अक्षर कोणतं वाजवतं वाजवलं जातं, तिरकीट. कोणतं अक्षर वाजवलं जातं, तिरकीट. बघा आता हे तिरकीट कसं वाजवायचं, वाजवण्या अगोदर पहिल्यांदा आपण काय करायचं, ते म्हणायचं कसं हे पहिला समजून घेऊया. ओके, चार अक्षरामध्ये आपण ते म्हणायचं आहे. ओके, कोणतं अक्षर आहे ते पहिल्यांदा, ती. ओके, पहिलं अक्षर कोणतं आहे, ती. दुसरं अक्षर र, तिसरं की आणि लास्टला ट. आता हे अक्षर म्हणायचं कसं आता हातावरती बघा, ती र की ट. ओके, मी अनेकदा रिपीट करतो, ती र की ट. ओके, समजलं, ती र की ट. माझं जर बोलणं फास्ट असेल तर अनेकदा मी रिपीट करतो, ती र की ट. चला आपण वा तबल्यावरती कसं वा वाजवायचं हे आपण बघूया. ती ही तीन बोटं, करंगळी, अनामिका आणि मध्यमा, ही तीन बोटं एकत्र करायची आणि शाईच्या मध्ये सेंटरला बरोबर वाजवायचं आहे. ओके, ती ती. ओके, हे झालं ती अक्षर. आता दुसरं अक्षर आपण कोणतं सांगितलं, र. र कसं वाजवायचं आहे, ओके, ती वाजवल्यानंतर जे काय बोट आपलं शिल्लक राहते कोणतं, तर्जनी बोट. तर्जनी बोटांबरोबर शाईच्या मध्ये सेंटरला बरोबर चोपायचं. ओके, ती र. ओके, ही दोन अक्षर समजले आपल्याला. आता तिसरं अक्षर कोणतं आहे, की. ओके, की अक्षर कसं वाजवायचं आहे, की. ओके, डग्यावरती डाव्या हातानं मनगट बरोबर शाईच्या मद मन शाईच्या कडल ठेवायचं आहे. ओके, मैदानावरती, आणि पाच बोटं एकत्र करून असा सप्पय हात ठेवून ठेवायचा. ओके, की. ओके, अक्षर समजलं असेल तुम्हाला की. आणि लास्ट अक्षर कोणतं आहे, ट. आटला लास्ट अक्षर कोण कोणतं अक्षर आहे, ट. ट. जसं आपण ती वाजवलं तसं सेम ट वाजवायचं आहे, ह्यात काहीही बदल करायचा नाही. म्हणायला फक्त अक्षर वेगळं, शेवट ट आणि ती, पण वाजवताना ही अक्षर एकच. बघा ट. ओके, आता हे आपण अक्षर काय करूया, कंटिन्यू घेऊया, ती र की ट. ओके, ती र की ट, ती र की ट, ती र की ट. ओके, आता आपण चार अक्षर घेतलेले आहेत बरोबर. आता हे अक्षर कसं करायचं, एकपटमध्ये आपण वाजवलं, आता ही दुप्पटमध्ये कसं वाजवता येईल, ती र की ट.
ओके, जे नवीन विद्यार्थी तबला शिकत असतील किंवा शिकणार असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे अक्षर खूप महत्त्वाचं आहे. ज्याला तबला शिकायचा आहे ना त्याला हे तिरकीट वाजवता आलं पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी.